नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Farmer Loan update, शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांचे आश्वासन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांचे आश्वासन काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Farmer Loan update, शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांचे आश्वासन, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. Chief Minister assurance regarding farmer loan waiver. माजी आमदार तथा मंत्री बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व्हावी याकरिता उपोषणावर बसले आहेत. याबाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ अशी ग्वाही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या वेळी महायुती व महाविकास आघाडी या दोनही पक्षाकडून शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन देण्यात आलेले होते. आता राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले असून शेतकरी कर्जमाफीबाबत विलंब का होत आहे, पुन्हा प्रश्नचिन्ह, असा प्रश्न विरोधक यांच्याकडून वारंवार विचारला जात आहे. बघा, कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांनी काय सांगितले हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीबाबत काय सांगितलेलं आहे बघा. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्रकाराशी बोलताना सांगितले की राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफीबाबत दिलेला शब्द मागे घेणार नसून कर्जमाफी कधी करायची याबाबत नियम आणि पद्धती करून योग्य वेळी याबाबत निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले आहे. बघा, यंदा सोसायटीचे देखील कर्जमाफी होणार. शेतकऱ्यांनी घेतलेल्या पीक कर्जाचा भरणा राज्य सरकारकडून केला जातो, परंतु बऱ्याचदा शेतकऱ्यांनी सोसायटीमार्फत घेतलेले कर्ज माफ होत नाहीत. तर यावेळी शेतकऱ्यांनी सोसायटीमार्फत घेतलेल्या कर्ज हे माफ करण्याचा विचार सरकारकडून करावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघा, कर्जमाफी का हवी? शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायलाच हवे, कारण आपल्या देशातील महागाईचा विचार करून सरकारकडून काही अन्नधान्याच्या निर्यातीवर बंदी घातली जाते. यामुळे शेतकऱ्यांच्या या शेतमालासाठी जागतिक बाजारपेठ खुली होत नाही.
परिणामी शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणे हे आवश्यक आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनाबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.